की निलेश, जसं मला बक्षीस मिळालं, आता मी खूप वर्ष तिथे आहे, मला बक्षीस मिळालं त्याच्यात काही कौतुक नाही, पण पाच वर्षांनी जेव्हा पुन्हा मतं मागायला निलेश लंके येतील तेव्हा संसद रत्न म्हणून इथे येतील, हा शब्द मी तुम्हाला देते.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.